मी आलो आहोत गावी श्री यमाई देवीचा नवस फेडायला. नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? तर मी मनीषा, मनीषा ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आम्ही यमाई देवीचा नवस फेडण्यासाठी गावी आलो आहोत. तर इथे बघा, आमची छोटी चिऊताई कशी पुढे पुढे चाललेली आहे. ती आमच्या अगोदरच घरातून पप्पांसोबत पुढे आलेली होती. तर आम्ही दोघी, मी आणि सासूबाई परत नंतर येत होतो. सोबत नैवेद्याचं ताट वगैरे काहीसं सामान होतं म्हणून यायला आम्हाला थोडासा उशीर झाला. तर ही आमच्या अगोदर आलेलीच होती. त्यानंतर आम्हीसुद्धा देवीच्या पायथ्याशी आलेलो होतो. तर तिथूनच आम्हाला ती हाक मारत होती. गावी आता सकाळचे आठ वाजलेले आहेत. तर सकाळी पहाटे उठून तीन साडेतीन वाजता पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे करून त्यासोबत देवी आईच्या नवसाची तयारी करून इथे देवी आईसाठी चोळी पातळ, परत खणा ओटीचं सामान, गजरा, केळी, त्यासोबत परडी आणि नैवेद्य वगैरे सगळं घेऊन आम्ही आईच्या मंदिरात निघालो. तर आमच्या अगोदरच आमचं छोटंसं बाळ पुढे पुढे होतं. तर तिला खूपच घाई लागली होती जाण्याची. तर इथे श्री यमाई देवीच्या मंदिरामध्ये आल्यावर मन भारावून जातं आणि अंगाला शहारे येतात. कधी एकदा देवी आईचं दर्शन घेऊ असं होतं आम्हा सर्वांना. तर आईच्या पायथ्याशी आम्ही आलेलो आहोत. तर थोड्याच वेळात आता मंदिरात जाणार होतो. तर हा नवस होता माझ्या मुलीसाठी. तर मागच्या काही महिन्यामध्ये ती ॲडमिट होती दवाखान्यामध्ये काही पोटाच्या कारणामुळे. तर आमच्या सासूबाईंनी तिच्यासाठी हा नवस मागून घेतला होता. तर तोच नवस फेडण्यासाठी आम्ही गावी आलेलो. हा नवस सासूबाईंनी मागितलेला होता. त्यासोबत देवी आईची खणा नारळानी ओटी, त्यासोबत चोळी पातळ, तर सोन्याचे आणि चांदीचे मणी चढवेन असं नवस सासूबाईंनी मागितला होता. तर त्यानंतर आम्ही दोघींनीही दंडवत प्रणाम घेतला देवी आईच्या मंदिरामध्ये. तर आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात आलेलो होतो. तर आईंनी आणि मी दोघींनीही दंडवत प्रणाम केला. तर मला मागच्या काही व्हिडिओमध्ये कमेंट आल्या होत्या की ताई प्रांगणातील देवी देवता दाखवा. तर व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. मंदिराच्या भोवती सर्वांनी दोन प्रदक्षिणा मारल्या. तर त्यासोबत संबळाचा कडकडाट आणि देवीचे गाणे वगैरे म्हणून दे मंदिराच्या भोवती प्रदक्षिणा घातल्या. त्यानंतर देवी आईच्या मंदिरात आम्ही सर्वजण गेलो. तर इथे देवी आईचा अभिषेक वगैरे करायचा होता. तर याच्यापुढे सकाळचे आठ वाजता देवी आईचा अभिषेक वगैरे होतो. देवी आईच्या मंदिरात आल्यावर भक्त मंडळी अशा प्रकारे मागणे मागतात. देवी आईनी एखादी इच्छा पूर्ण केल्यानंतर अशा प्रकारे हात चढवतो असे मागणे मागतात. तर आमच्या अण्णा अशा प्रकारे हात शिवतात. त्यानंतर देवी आईला पूजा झाल्यानंतर आम्ही, मी आणि आईंनी खणा नारळांनी आईची ओटी भरून घेतली. त्यानंतर ओटीचे सामान, बांगड्या, गजरा, केळ वगैरे अशा प्रकारे ओटीचे सामान भरून त्यानंतर हळदी कुंकू वाहून त्यासोबत आम्ही इथे सोन्याचे व चांदीचे मणी देवी आईच्या पायाशी ठेवून दिले. देवीच्या मुख्य गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर अंगाला शहारे येतात. देवीचे दर्शन झाल्यानंतर सूर्यमुखी दर्शन होते. तर देवीच्या पाया वगैरे पडून आता लगेचच आरतीला सुरुवात होईल.
स्वामिनी तू जगाची गमाय, कुलस्वामिनी तू जगाची गमाय, वासराला अंबराली काय माझी अंबाबाई, वासराला अंबराली काय. कुलस्वामिनी जगाची रे माय, वासराला अंबराची काय. स्वामिनी जगाची रे माय, वासराला अंबराची काय. कुलस्वामिनी स्वामिनी तू जगाची गमाय, वासराला अंबराली काय माझी अंबाबाई, वासराला अंबराली काय. कुलस्वामिनी जगाची रे माय, वासराला अंबराची वासराला अंबराची काय. बकरावानी गावा भरारी, यावा वाटतया आई तुझ्या दारी, यावा वाटतया तुझ्या दारी, यावा वाटतया आई तुझ्या दारी. तुझी माया जणू तुझ्या वर्णिसा, तुझी माया जणू तुझ्या वर्णिसा, वासराला अंबराली काय, अंबाबाई अंबराली काय. कुलस्वामिनी जगाची रे माय, वासराला अंबराची काय. कुलस्वामिनी जगाची रे माय, वासराला अंबराची काय. कैलासवात्याचे आले चढून डोंगर माळा, पाठी बांधून ताट बाळा. आले चढून डोंगर माळा, पाठी बांधून ताट बाळा. आले चढून डोंगर माळा, पाठी बांधून ताट बाळ. आले चढून डोंगर माळ, पाठी बांधून ताट बाळ. आई अंबाबाई तुला विनविते फार, आई अंबाबाई तुला विनविते फार, तुझ्या लागू दे कमळ, आले चढून माळा. आले चढून डोंगर माळ, पाठी बांधून ताट बाळ. आले चढून डोंगर माळ, पाठी बांधून ताट बाळ. ए तुझा नवस फेडाया आले दरबारी, तुझा नवस फेडाया आले दरबारी, पाय तांदूळ चालाया
मुख्य गाभाऱ्यात देवी आईची आरती झाल्यानंतर देवी आईला नैवेद्य दाखवला. त्यानंतर प्रांगणातील शिवपिंडाला नैवेद्य दाखवून हळदी कुंकू वाहिलं. नंतर ही आहे प्रांगणातील मातंगी देवी. तर मातंगी देवीला इथे हळदी कुंकू वाहून नैवेद्य वगैरे दाखवला. त्यानंतर ही आहे तुळजाभवानीची मूर्ती. आईला हळदी कुंकू वाहून नैवेद्य दाखवला. सर्व कार्यक्रम झाल्यानंतर इथे आई व अण्णांना, पुजारी काकांना अशा प्रकारे आयर वगैरे करून घेतला. तर त्यानंतर आयर वगैरे झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो. प्रांगणातील देवी देवतांना हळद कुंकू वाहून त्यानंतर सर्व देवतांचं दर्शन वगैरे आम्ही घरी निघालो. तर असा होता आजचा ब्लॉग. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.